नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कावीळमुळे बोरगाव येथील एका महिलेचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवार दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी रात्री सुमारे 11 वाजता घडली. तबस्सुम नसीब नदाफ, वय वर्ष 26, मृत महिलेचे नाव आहे. सदर महिलेस एका आठवड्यापूर्वी कावीळची लागण झाली होती. बोरगाव येथील खाजगी दवाखान्यामध्ये 2-3 दिवस उपचार घेतले होते. मात्र उपचाराला प्रतिसाद न दिल्याने त्यांना जयसिंगपूर येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र तेथेही सदर महिला उपचारासाठी प्रतिसाद दिला नाही. कावीळची चिंताजनक परिस्थिती झाल्यामुळे त्यांची प्रकृती अत्यंत खालावली. यातच त्यांचे मंगळवार दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी रात्री सुमारे 11 वाजता निधन झाले. आज बुधवार 22 रोजी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. गेल्या आठवड्याभरापासून बोरगाव शहरात दूषित पाण्यामुळे अनेकांना कावीळची साथ आली आहे. काही रुग्ण बोरगावबरोबरच जवळच्या इचलकरंजी येथेही कावीळसाठी उपचार घेत आहेत. अनेक प्रभागमध्ये कावीळचे रुग्ण आढळले आहेत. सुमारे 15हून अधिक कावीळ रुग्ण अजूनही बोरगाव येथे उपचार घेत आहेत. असे असताना तबस्सुम यांचे कावीळमुळे निधन झाल्याने शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कावीळ साथीचे गांभीर्य ओळखून आरोग्य विभागाकडून सतर्कता बाळगण्याची गरज असल्याचे नागरिकांमधून बोलले जात आहे. जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी याबाबत तातडीने बैठक घेऊन नागरिकांमध्ये जनजागृती करावी अशी मागणीही नागरिकांमधून केली जात आहे. मृत तबस्सुम यांच्या पश्चात पती नसीब रिजवान वय 6 वर्ष व उमर वय 2 अशी मुले आहेत. तबस्सुम यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. अत्यंत गरीब कुटुंबातून जन्मलेल्या नसीब हे मनमिळाऊ स्वभावाच्या होत्या. गरिबीची जाणीव ठेवून त्यांनी आपला उदरनिर्वाह चालवित आहेत. अशातच त्यांच्या पत्नीच्या अकालिक निधनाने त्यांच्यावर मोठे संकट उभे आहे. कष्टाळू नशीब यांच्या पदरी असे घडल्याने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.